नमस्कार मित्रांनो, मी अतिशय महत्त्वपूर्ण एक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. बोगस शिक्षक भरती, बोगस नियुक्त्या, 200 कोटीचा घोटाळा या संदर्भामध्ये मित्रांनो स्पष्टीकरण करणार आहोत. शिक्षण क्षेत्रात बोगस शिक्षक भरती आणि शिक्षक नियुक्त्या याबाबत 200 कोटी रुपयाचा घोटाळा. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण आज एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करणार आहोत. शिक्षण क्षेत्रामधील मान्यतेबाबत भ्रष्टाचार, भ्रष्टाचार म्हणजे शिष्टाचार समजून शिक्षण क्षेत्रातील अनेक रथी व महारथी यांनी शिक्षण क्षेत्राला भ्रष्टाचार करून काळीमा फासली आहे. या संदर्भात स्पष्टीकरण करूया. जर आपण या अगोदर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्रांना शेअर करा आणि ही संपूर्ण महाराष्ट्रभर माहिती पोस्ट करा करिता आपण व्हिडिओचे स्पष्टीकरण करत आहे. मित्रांनो, राज्यात 2 मे 2012 पासून खरं तर शिक्षक भरती बंद आहे. म्हणजे पहिल्या वर्गापासून तर 12वी पर्यंत जे शिक्षक आहे ते ज्युनियर कॉलेज पर्यंत लागतात, त्या सर्वांची शिक्षक भरती बंद होती. त्यांची शिक्षक भरती जी बंद आहे ती बंद आहे. अशा परिस्थितीत मोठ्या प्रमाणात जो घोळ आहे शिक्षण क्षेत्रात, याबाबत 200 कोटी रुपयाचा घोळ असल्याचे माजी आमदार नागो गाणार यांचे मत. तो शिक्षण विभागात सुरू असल्याचा दावा जो आहे तो दावा नागो गाणार यांनी केला आहे. नागो गाणार यांची प्रतिक्रिया. शिक्षक भरती बाबत झालेला घोळ आणि भ्रष्टाचार संदर्भात नागो आमदार, माजी आमदार यांनी प्रतिक्रिया पुढील प्रमाणे आहेत. त्यांच्या पद्धतीने 2012 पासून भरती बंद असून सुद्धा शिक्षण क्षेत्रात भरती झाली आहे. 2 मे 2012 च्या शासन निर्णयाने राज्यातील शिक्षक पदांच्या नियुक्तीला बंदी टाकण्यात आली होती. या बंदीला न जुमानता सरकारच्या या अधिकाऱ्याला आदेशाला न मानता या बंदीला फेकून दिलं.
आदेशाला केराची टोपली दाखवली. संस्था चालकांनी हजारो नियुक्त्या केल्या. प्रत्येक नियुक्तीमागे 20 ते 25 लाख रुपये बेरोजगार उमेदवाराकडून उकळण्यात आले आणि त्यांना नियुक्त्या देण्यात आल्या. त्या नियुक्त्याही शिक्षण अधिकाऱ्याने 5 ते 10 लाख प्रत्येकी घेऊन मान्यताही प्रदान केली आणि शिक्षण संचालकांनी या मान्यताबाबत शालार्थ ID प्रदान सुद्धा केल्या. शासनाच्या तिजोरीतील बंदी असलेल्या पदावर नियुक्ती करून करोडो रुपये उकळल्याचा प्रकार आहे. संस्था चालकांनी पैसे उकळले. शिक्षण अधिकारी, शिक्षण उपसंचालक आणि त्यांच्या कार्यातील कर्मचारी कार्यालयातील यांनी पैसे खाल्ले. मंत्रालयातील अधिकाऱ्यांनी सुद्धा या भ्रष्टाचारात आपले हात धुवून घेतले आणि या सर्वांना संरक्षण दिले. नागपूर जिल्ह्यात सोमेश्वर नेताम नावाचे शिक्षण अधिकारी होते. ते प्राथमिक आणि माध्यमिक विभागात ते कार्यरत असताना त्यांनी मोठा भ्रष्टाचार केला. ते तर मरण पावल्यानंतर सुद्धा त्यांच्या स्वाक्षरीच्या मान्यता मागील आदेशाच्या निर्गमित केल्या जात आहेत. आदेश बॅकडेट मध्ये दिले असतात आणि बॅकडेट मध्ये दिले आहेत आणि थकबाकी वेतनाची लाखो रुपयाची वेतन पथकाकडून मागणी करून अदा केली आहे. हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा भ्रष्टाचार नागपूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यात सुरू आहे. यावर वारंवार तक्रारी केल्या, प्रश्न विचारले माजी आमदार यांनी, पण सर्वांनी सर्व प्रश्न अनुत्तरित आहेत. माजी आमदार यांनी या नात्याने प्रश्न विचारले असता, चौकशीची मागणी केली असता SIT साठी चौकशी केली पाहिजे असे मत होते. म्हणजे हे प्रकरण SIT या संस्थेकडे चौकशीसाठी देणे आवश्यक आहे. चौकशी अंती महत्वाचे मुद्दे पुढे आले असते, परंतु प्रशासकीय स्तरावर 59 शिक्षण अधिकारी दोषी ठरले. त्या शिक्षण अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची फाईल आतापर्यंत अदा करण्यात आली, पण मंत्रालयात पैसे पुरवल्या गेल्यामुळे त्या नास्त्या पेंडिंग ठेवल्या गेल्या. त्यातील अर्ध्यापेक्षा जास्त शिक्षण अधिकारी हे सेवानिवृत्त झाले. उर्वरित सेवानिवृत्त होण्याच्या वाटेवर आहेत. त्या सर्वांना सेवानिवृत्त होण्याची वाट मंत्रालय पाहत आहेत आणि ते सेवानिवृत्त झाल्यानंतर मग चौकशी, शिक्षा देण्याचे नाटक शासनामार्फत केले जाईल अशी दाट शक्यता आहे. आणि या प्रकरणात SIT जर यांनी चौकशी केली तर खऱ्या अर्थाने शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार समाजापुढे येईल. या बाबतीत योग्य चौकशी होण्यासाठी मागणी माजी आमदार नागो गाणार यांची आहे. SIT द्वारे संपूर्ण शिक्षण क्षेत्रातील राज्यातील शिक्षण अधिकारी भ्रष्टाचारात गुंतलेले आहे, त्यांची त्वरित चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी आहे. संपूर्ण राज्यातील नियुक्त्या, मान्यता, शालार्थ ID प्रकरणाच्या प्रतिक्रिया चौकशी झाली पाहिजे असे त्यांचे मत आहे. नागो गाणार यांनी उचललेले पावले. शिक्षण क्षेत्रात हे प्रकरण जवळजवळ 2018 ते 19 पासून पेंडिंग आहे. 2018-19 पासून सगळे प्रकार समोर आले आहेत. चौकशी झाली, दोषी ठरले. त्यानंतर कोरोना येण्यापूर्वी पर्यंत हा प्रकार जरा जोरात उचलला गेला, पण कोरोना आल्यामुळे सगळं प्रकरण दाबल्या गेलं आणि त्यानंतर प्रकरण शासनाकडे उचललं नाही शासनाने, आणि आता प्रकरण सुरूच आहे. आजही नियुक्त्या मधला भ्रष्टाचार सुरू आहे. 20 ते 25 लाख रुपये घेतले जात आहेत आणि प्रत्येक नियुक्तीमागे अल्पसंख्याक शाळांमध्ये तर जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालतो आणि तिथेच उपस्थित 35 ते 40 लाख रुपयापर्यंत नियुक्त्या मागे घेतले जातात. भ्रष्टाचार संबंध येत्या एक महिन्यात नागो गाणार यांनी प्रयत्न केले. भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये एक महिन्यात प्रयत्न केले. या एक महिन्याच्या पूर्वी पत्रव्यवहार शासनाशी झाला होता. हा प्रयत्न नागो गाणार यांनी 15 मार्च 2024 पर्यंत पत्रव्यवहार या संदर्भात शासनाशी केला. त्यामुळे आचारसंहिता लागली. आचारसंहिता संपल्यामुळे पुन्हा एक निवेदन दिले. आजच सर्व अधिकारी आणि शिक्षण क्षेत्रातील प्रशासकीय अधिकाऱ्यांना आणि प्रमुखांना, मंत्री आणि मुख्यमंत्री यांना निवेदन दिले आहेत. आणि भ्रष्टाचार म्हणजे शिष्टाचार हा कसा होतो हे त्यांनी या त्यांच्या प्रतिक्रियेतून व्यक्त केला आहे आणि आपण व्हिडिओ मार्फत व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much. Lot of thanks.